Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. दौंड तालुक्यातील सभ्य आणि गोरगरीब आणि दुर्लक्षित घटकांच्या अडीअडचणींना धावून जाणारे नेतृत्व नामदेव राजाराम ताकवणे, प्रदेश सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, तालुक्याचे माजी आमदार राजाराम ताकवणे हे त्यांचे वडील. घरातूनच राजकीय प्रवासातून लोकसेवेचं व्रत लोकसभेचे घेणारे हे कुटुंब नुकत्याच बारामती लोकसभेच्या लोकप्रिय खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या विजयात महत्त्वाची भूमिका पार पाडणारं नेतृत्व एकोणीसशे सदुसष्टाव्या वर्षी त्यांच्या वडिलांनी भारतीय जनता पार्टीमध्ये निवडणूक लढवली होती. दौंडमध्ये भाजप वाढवण्याचं काम एकनिष्ठपणा, कधीही सोयीचं राजकारण न करता सर्वसामान्यांची सेवा करण्याचं व्रत या घराण्यानं कायम ठेवलंय. दौंडच्या विकासाबाबत शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष पवार यांच्या विकास चर्चा करून आणि विकासाबाबत मार्गदर्शन घेऊन दौंडवासियांना विकासाचा मार्ग दाखवण्याचं काम करणार असल्याचं ताकवणे यांनी सांगितलं. नुकताच तालुक्यातील दुष्काळग्रस्त पाहणी दौरा पवार साहेबांना आग्रह करून या गावाचा दौरा करण्यासाठी प्रयत्न केले. तसेच तालुक्यातील शैक्षणिक बॅकलॉग भरून काढण्यासाठी आणि रोजगार निर्मिती, पाणी आणि भीमा पाटस कारखाना खाजगीकरण न करता सत्ताधाऱ्यांनी फक्त राजकारण केलं. तसेच दौंडच्या विकासात राजकारण करून जनतेची दिशाभूल करण्याचं काम सत्ताधारी करतायत. भीमा पाटस कारखान्यातील पाचशे कोटी घोटाळ्याचे पुरावे देऊन सुद्धा काही उपयोग झाला नाही. सबका विकास सबका साथ म्हणणारे भाजपवाले भ्रष्टाचारांना पाठीशी घालून जनतेवर अन्याय करत आहे. तसेच तालुक्यातील पाणी, रोजगार, शिक्षण यावर भर देणार आहे. यापूर्वीच अडवाणी, अटलजी यांचा पक्ष राहिलेला नाही. गेले अनेक वर्ष भाजपमध्ये निष्ठावंत म्हणून काम करून सुद्धा कार्यकर्त्यांना दुर्लक्षित केलं जातं, ही खंत त्यांनी व्यक्त केली आहे.
कार्य कार्यक्षम नेतृत्व माननीय नामदेव राजाराम ताकवले साहेब, प्रदेश सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांचे प्रदेशाध्यक्ष आहेत. या ठिकाणी आपण त्यांच्याशी दौंड तालुक्याच्या विकासाच्या संदर्भात आणि त्यांचे पुढील नियोजन कार्य कशा पद्धतीनं ते करणार आहात याबद्दल आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. तर मी ताकवले साहेबांना महाविकास आघाडीच्या उमेदवार सुप्रियाताई सुळे यांच्या विजयात आपली अतिशय महत्त्वाची आपण भूमिका पार पाडली, त्याविषयी काय सांगाल?
मी प्रथमतः तुमचं मनपूर्वक धन्यवाद देतो की आपल्या माध्यमातून मला व्यक्त व्हायला ही एक संधी मिळते. महाविकास आघाडीनं ज्यावेळेस राज्यामध्ये देशामध्ये ही निवडणूक लढवली त्यामध्ये बारामती लोकसभेची जागा ही अत्यंत प्रतिष्ठेची आणि चुरशीची झाली होती. ह्या निवडणुकीला एक वेगळं वलय होतं, एक वेगळी पार्श्वभूमी होती आणि त्या सगळ्या ह्याच्यामध्ये ही निवडणूक झाली.
ह्या निवडणुकीमध्ये आम्ही प्रवेश केल्यानंतर काही गणित बदलली असतील, पण खऱ्या अर्थानं दौंड तालुक्यामध्ये जे सुप्रियाताईंना मतदान झालं याचं श्रेय द्यायचं असेल तर तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला, मतदारांना दिलं पाहिजे. त्यांनी अत्यंत सुज्ञपणे कुठल्याही आमिषाला बळी न पडता, कुठल्याही दबावाच्या खाली न येता, प्रेशर खाली न येता अत्यंत चांगल्या प्रकारे त्यांनी मतदान केलं आणि दौंड तालुक्यानं दाखवून दिलं की आम्ही वेगळे आहोत. याच्या आधी दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस या दोनही निवडणुकीमध्ये सुप्रियाताई अनुक्रमे सव्वीस आणि नऊ हजारानं सहा सहा हजारानं मागं होत्या. ती सगळी भर या निवडणुकीमध्ये भरून काढली. माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना बरोबरच्यांनी स साथ दिली, सहकार्य केलं. त्या प्रक्रियेमध्ये आम्ही सक्रियतेने उतरलो.
पवार साहेबांना ज्यावेळी तुम्ही त्यांच्या पक्षात प्रवेश केला, त्यांच्याच पक्षात का प्रवेश करावा असं तुम्हाला?
एकतर पवार साहेबांच्या आणि माझ्या परिवाराचे जुने संबंध आहेत. आपल्या ते भागातले नेते आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्नाची जाण असलेले नेतृत्व आहे. त्याच्यामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली माझे वडील आमदार होते. त्या कालावधीमध्ये साहेब ज्यावेळेस पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले, त्यांच्या त्या मुख्यमंत्री पदाच्या समर्थन देणाऱ्या आमदारांच्या यादीमध्ये माझ्या वडिलांचं नाव होतं. एकंदरीत विचारधारा म्हणून कदाचित नंतर वडील भारतीय जनता पार्टी बरोबर राहिले, कारण मूळचा प्रवास आमच्या वडिलांचा जनसंघ, जन जनता पक्ष आणि भारतीय जनता पार्टी ही एकच विचारधारा होती, तसा राहिला. त्या ह्याच्यामध्ये वडिलांचाही कल होता, त्यांनी मदतही वडिलांनी त्यांच्याबरोबर राहून त्यांना केली होती. या सगळ्या पार्श्वभूमीवर मला असं वाटलं की आपल्या भागातील जर प्रश्न सोडवायचे असतील तर साहेबांबरोबरच गेलं पाहिजे. साहेबांच्या मदतीनं तालुक्यातले अनेक विषय आहेत जे सोडवले पाहिजेत. आजही माझ्या तालुक्यामध्ये शिक्षण, रोजगार, पाणी आणि भीमा सहकारी साखर कारखाना चार अत्यंत ज्वलंत विषय आहेत. याच्यामध्ये त्यांच्याकडून मदत मिळेल आणि ही चर्चा झाल्यानंतरच मी साहेबांबरोबर गेलो.
ज्यावेळेस एकोणीसशे सदुसष्टला आपल्या वडिलांनी जी काही किंवा तुम्ही जी काही निवडणूक पहिली लढवली, त्याविषयी तो काळ आणि आताचा जो काही प्रवास चाललेला आहे या संदर्भात काय?
एकोणीसशे सदुसष्टच्या आधी वडील माझे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक होते, त्या प्रवासामध्ये राहिले. सदुसष्टला जनसंघातून उमेदवारी केली. बहात्तर नंतर अठ्ठ्याहत्तर ते आमदार झाले. अठ्ठ्याहत्तर नंतर ज जनसंघ अठ्ठ्याहत्तर ते ऐंशीच्या दरम्यान जनता पक्षामध्ये विलीन झाला. आणि ऐंशी साली ज्यावेळेस हे सगळे सरकार हे झालं, बरखास्त झालं, त्यानंतर अटलजींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली. एक विचारधारा घेऊन वडील त्या प्रवासात होते, मी त्यांचाच मुलगा, त्यांचा वारसदार. त्याच विचारात आम्ही वाढलो. पुढं हा सगळा प्रवास घडत गेला. कार्यकर्त्याच्या सुखदुःखात सहभागी होणारी पार्टी, कार्यकर्त्याला कुटुंब म्हणून सांभाळणारा पक्ष, कार्यकर्ता हा केंद्रस्थानी म्हणून काम करणारा पक्ष, दुर्दैवानं एकोणीस दोन हजार चौदा नंतर परिस्थिती बदलत गेली. दोन हजार चौदाला मी विधानसभेचा इच्छुक होतो, मी प्रयत्न केले. टप्प्यात भारतीय जनता पार्टीच्या पंचेचाळीस वर्षाच्या आयुष्यामध्ये अठरा वर्ष, माझे वडील बारा वर्ष आणि मी सहा वर्ष जिल्हाध्यक्ष. आणि या अठरा वर्षाच्या प्रवासामध्ये म्हणजे अठरा वर्ष आम्ही जिल्हाध्यक्ष सांभाळलेलं कुटुंब, सत्तावन्न वर्ष आमचा प्रवास. पण या सगळ्या याच्यामध्ये दोन हजार चौदाला ज्यावेळेस मला उमेदवारी थांबावं लागलं, मी मोठ्या मनानं थांबलो. दुर्दैवानं दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये दौंडमध्ये प्रवास तू प्रचार करू नको हे मला सांगण्यात आलं. का तर दोन हजार एकोणीसला मी लोकसभेचा प्रचार केला तर पुन्हा विधानसभेचा दावेदार होईल का काय या भीतीनं मला, आणि शोकांतिका आहे चंद्रकांतदादा पाटलांसारख्या व्यक्तीनं मला ते सांगितलं की तू दौंडमध्ये काम करू नको, अन्यत्र काम कर. म्हणजे तुमचा आत्मा नाही आणि तुम्ही हे कसं शक्य आहे त्याच्यामध्ये. आणि हे सगळं सहन करीत होतो. मला असं वाटत होतं की पक्ष बदलेल. राहुल कुलांचा पाचशे कोटीच्या भ्रष्टाचाराचा मी आरोप नाही तर पुरावे सादर केले. त्याच्यानंतर तरी काही गोष्टीत बदल होईल, त्याच्याकडे पाहतील. पण ह्यांच्या डोळ्यावर एवढी पट्टी होती, यांना सांगितलेलं समजत नव्हतं, दिसत नव्हतं. आणि तुम्हाला सांगतो मी, माझा प्रवेश हा एकट्याचा प्रवेश नाही, माझ्यासारखे हजारो कार्यकर्ते जिल्ह्यातले ज्यांना प्रामाणिकपणे आनंद वाटला की तू पक्ष प्रवेश केला ना, खरंच आपण सामूहिक केला असता. मी काय भाजप बुडवायची सुपारी घेतलेली नाही. डायरेक्ट कारखान्याचे चेअरमन, इथून दुर्दैवानं अण्णा वारले आणि त्यानंतरची परिस्थिती फार वा शोकांतिका आहे, वाईट परिस्थिती आहे. तुम्हाला सांगतो, बदललं पाहिजे. आणि शिक्षणाच्या बाबतीत तर जर चांगलं शिक्षण मिळालं तरच खऱ्या अर्थानं कायापालट तालुक्याचा होणार आहे. त्यामुळे आम्ही आगामी कालावधीमध्ये ह्या चार मुद्द्यावर, पाणी, रोजगार, शिक्षण आणि भीमा सहकार साखर कारखाना, या चार मुद्द्यावर अत्यंत प्रामाणिकपणे आणि परिश्रमपूर्वक हे प्रश्न सोडवणार आहोत.
माननीय नामदेव राजाराम ताकवणे साहेब, राष्ट्रवादी प्रदेश अध्यक्ष, प्रदेश सरचिटणीस यांनी आपल्या अतिशय चांगल्या पद्धतीने दौंड तालुक्यामध्ये होणाऱ्या पुढील भवितव्यातली जी काही कामं आहेत, विकासाची कामं, यात ते शरदचंद्र पवार साहेबांच्या मदतीने या ठिकाणी दौंड तालुक्याचा विकास करण्याचे या ठिकाणी त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं आहे.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी चंद्रकांत कुंभार, दौंड. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.